नमस्कार, Star24 News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरात परिट धोबी समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न. पिंपरी चिंचवड परिट सेवा मंडळ आयोजित 18वा वधूवर पालक परिचय मेळावा काळेवाडी येथील ज्योतिबा मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. महाराष्ट्र परिट सेवा मंडळाचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष श्री खंडेराव कडलक यांचा जाहीर सत्कारही यावेळी करण्यात आला. यावेळी पिंपरी चिंचवड शहरामध्ये विविध भागातून पालक व वधू मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बोलताना संतोष भालेकर म्हणाले की, वधूनी वराची निवड करताना वराच्या वडिलांची संपत्ती न पाहता वराचे वागणूक, निर्व्यसनी, कष्टाळूपणा, प्रामाणिकपणा पाहावे. समाजाचा पारंपरिक लॉन्ड्री व्यवसाय करणारे मुलेही समाजात आहेत. त्यांचेही आर्थिक उत्पन्न चांगल्या प्रकारचे आहे. अशा मुलांची निवड वधूंनी करावी. सरकारी नोकरी, पुण्यात स्वतःचा फ्लॅट, फोर व्हीलर कंपनी, चांगले पॅकेज हवे, अशा विविध अपेक्षा नवरी मुलीच्या आईकडून वाढत असल्याने नातेसंबंध जोडताना अनंत अडचणी येत आहेत. समाजामध्ये असे काही उदाहरण आहेत की ज्याच्याकडे मुबलक पैसा व सर्व सुखसुविधा आहेत, पण मुलं व्यसनीच्या आहारी गेलेले आहेत व घटस्फोटाचे प्रमाण वाढले आहे, असे प्रखर मत भालेकर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला उपस्थित महाराष्ट्रातील विविध ठिकाणचे व समाजातील ज्येष्ठ युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन पिंपरी चिंचवड वधूवर पालक परिचय मेळावा प्रमुख कल्पनाताई गायकवाड व रामेश्वर गायकवाड यांनी केले होते.
1194. मी सध्या सेवा क्षेत्रामध्ये काम करत आहे. माझं उत्पन्न 30 ते 90 हजार आहे आणि मला अपेक्षित असं कोणी ग्रॅज्युएट असेल तरी चालेल, इंजिनियर किंवा डॉक्टर असेल तरी चालेल किंवा मिनिमम फक्त ग्रॅज्युएट हवं, एवढीच अपेक्षा आहे माझी.
माझं नाव अभिजित दत्तात्रय मोहिते, जन्मतारीख 26/9/93, राहता पुणे. शिक्षण माझं MBA in finance झालेलं आहे आणि मी कॉग्निझंट IT company यामध्ये नोकरीला आहे सध्या. Thank you.
नमस्कार सर्वांना. मी डॉक्टर प्रियांका राजेश दळवी, BMS झाले माझं मुंबईमधून. मी जन्मतारीख 1/12/97 आणि मी सध्या वैद्यकीय अधिकारी PSC Kuldharan, तालुका कर्जत कार्यरत आहे आणि माझं प्रॉपर गाव तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
संदीप आंबेकर. माझं DCA झालेलं आहे. मी सध्या MIS executive म्हणून डिजिटल झोनमध्ये काम करते आणि अपेक्षा फक्त एवढीच आहे की वेल एज्युकेटेड फॅमिली हवी.
सायन्स झाले. सध्या मी सिनियर सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून सिनेक्रॉन टेक्नॉलॉजीजमध्ये काम करते आहे आणि जन्मदिनांक 6 एप्रिल 1996, जन्म ठिकाण छत्रपती संभाजीनगर आणि माझ्या अपेक्षा आहेत की इंजिनियर किंवा MBA झालेला हवा. Thank you.